बघा, Maharashtra मध्येच नव्हे, Maharashtra मध्ये जे काही अलायन्स असतील, जे काही आमच्या विरोधातले पक्ष असतील, त्यांनी काँग्रेस कमकुवत करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून हा सत्तेचं परिवर्तन आपण पाहतो आहे. पण पार्थ पवारांच्या प्रकरणामध्ये जो जमिनीचा घोटाळा जो झालेला आहे, त्या घोटाळ्यामध्ये एक हजार आठशे कोटीची प्रॉपर्टी तीनशे कोटीत आणायचं आणि मग एकवीस कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी भरावं लागतं. त्यासाठी पुन्हा आय टीचं औद्योगिक विभागाचं एक धोरण तयार करायचं आणि त्याच्यात पाचशे रुपयात त्याचं ती जमीन ताब्यात द्यायची. ही जी काही पद्धत आपण पाहिलेली आहे ही फक्त एक आहे, हे हे एकच घटना नाही आहे, एकच घटना नाही आहे. या माध्यमातून मग मुंबई असेल, तुमचं मुंबईतील विशेष करून बी के सीमधली एक जमीन होती, भारतनगरमधली, ही पण जवळपास बघा, मला त्यांच्या जे काही संघटना असेल त्यांनी काय कोणाला घ्यायचं नाही घ्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर मला काही प्रतिक्रिया देण्याचं काही कारण नाही. पण त्यांनी एक वक्तव्य काल केलं की त्यांची संस्था रजिस्टर्ड नाही, आर एस एस, त्याचा प्रश्नावर त्यांनी काल ते बोलले की रजिस्टर करायची गरज काय. आता ज्या लोकांना संविधानच मान्य नाही असेच लोक हे बोलू शकतात, कारण की तुम्ही लोकांचे पैसे गोळा करताय, तुमच्या या संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी गोळा होत आहे, जनतेचा पैसा गोळा होत आहे, या तुमच्या संघटनेच्या माध्यमातून जे काही पैसे गोळा होतात ते तर तयार होतात. ते चॅरिटी कमिशनरकडे रजिस्टर झालं तर तुम्हाला तो पैशाचा हिशोब द्यावं लागतं. एखाद्या देवस्थान कमिटी असेल त्यालाही चॅरिटीमध्ये रजिस्टर करावं लागतं. आणि पण मोहन भागवतजींनी जे काही स्टेटमेंट काल केलं तेच खऱ्या अर्थानं याचा अर्थ त्यांना की संविधान मान्य नाही, त्यांना पाहिजे त्या पद्धतीने ते वागू शकतात. बघा, स्थानिक पातळीवर ज्या ज्या लोकांना जे जे निर्णय घ्यायचे त्या पद्धतीचे निर्णय घेण्याचा निर्णय प्रदेश काँग्रेसने घेतलेला आहे. त्यामुळे कुठल्या याच्यामध्ये कोणत्या महानगरपालिकेत, कोणत्या नगरपालिकेमध्ये, कोणत्या जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समिती काय लढायचं असेल ते स्थानिक निर्णय होतील. त्यामुळे काही ठिकाणी स्वबळावर होऊ शकतं, काही ठिकाणी अलायन्स होऊ शकतात, राहणारच आहे.